हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. तर आज आहे ट्यूजडे आणि आम्ही जात आहोत कुठे? आम्ही जात आहोत आमच्या शेतात. ऍक्च्युली तुम्हाला माहीतच आहे की आमच्या शेतामध्ये विहीर बांधण्याचा कार्यक्रम हा मागच्या वर्षीपासून चालू आहे. पण मागच्या वेळेस दोन वेळा विहीर खचली आमची. शेवटी आम्ही ते रा- राहू दिलं. तर यंदा आम्ही आता बिलकुल फास्ट मध्ये विहीर काहून खचली विहीर?
विहीर काऊन खचली? विहीर काऊन खचली? ते सांग ना, काऊन खचली विहीर तर?
आ, सांगितलं ना, पाणी येत होतं मागच्या वर्षी, तुम्हाला माहिती आहे, भरपूर पा- म्हणजे पाऊस येत होता, त्याच्यामुळे ती खचली आणि आमचं मनी धणी सगळं वेस्ट गेला, थोड्याशा बाहेर काय जास्तच गेला. पण असं होतं, आता यंदा अं, विहीर आता पूर्ण होण्यातच आली आहे. मी पाहिली नाही, पण किती आहे, अं, किती झाली आहे किती नाही आता माहीत होणार आहे. आमचे बाबा तिथेच आहे. तर अं, आता आपण अं, तिथेच जाणार आहोत. बाबांचा डबा पण सोबत घेतलेला आहे आणि कुठपर्यंत आपलं विहीर बांधणं झालं, काय झालं ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे.
बाबाचा फोन आलता का तुला?
बाबाचा फोन आला होता मला.
तर काय म्हणले बाबा?
घ्या, अमोल दादाचा फोन आहे.
हा, काय म्हणे? हॅलो,
टिफिन टिफिन राहिला होता. बाबा काही नाश्ता अ, जेवण वगैरे करून गेले नव्हते, तर आम्ही सोबत टिफिन पण घेऊन जात आहोत.
हा बोला ना. तुला तो चार्ट असा पाठवला आहे की तू पोस्टर्स पाठवून द्यायचा.
आणि आज आम्ही तिथे जाणार, थोड्याशा फार रील काढणार. आणि खूप दिवसापासून चालू होतं, अ, म- मी प- म- म्हणजे मला न्यायचं, पण गुरुमुळे काही जाऊ शकले नाही. तुमचे दाजी माझ्याशिवाय कुठे जात नाही. मोठ्या मुश्किलने जुलमाना एकटे एकटे जायते जाते तर मलेच घेऊन जाते ते कुठेही.
हो, कारण की हे माझे माहिती आहे का जिगरी दोस्त आहे आणि माझी जिगरी फ्रेंड पण आहे.
फ्रेंड आणि दोस्त एकच आहे.
आ, हो, आणि अं, मला असं वाटतंय की बा बायकोच माझी फ्रेंड आहे, बायकोच माझी जिगरी दोस्त आहे. ते मग कुठे कुठे मग गेलो.
हो, एकच आहे डायलॉग. बस, भावना पोहोचल्या सगळ्या. तर चला आपण तिथे गेल्यावर बोलू. तुम्हाला हवेमुळे जास्त ऐकू पण नाही येणार, तर आपण तिथे गेल्यावर बोलू. आता आम्ही आलो माऊली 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 आलो. तर चला आता आम्ही पलटलो आमच्या शेताकडे. हा आमच्या शेताचा रोड आहे. आमच्या शेताचा म्हणजे खूप सारे शेत आहे, पण ह्या रोडने आमचं शेत येते छान पैकी मस्त पैकी. जसं आमचं घर अंदर आहे ना, तसंच आमचं शेत पण अंदर आहे. <laughs> का हो सोनोने, तुम्हाला काय सगळं म्हणजे असं अंदर अंदरच आवडते का की घरही अंदर गल्लीत, हा शेतही गल्लीत, गल्ल्याला आवडतं वाटतं तुम्हाला?
हा हो.
हा सोनोने, बरं मला एक सांगा, आपल्याला शेतात यायचं होतं, एवढ्या अर्जंट मध्ये केस काय काय केले ते त्यांचे पांढरेच. अरे रे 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 रे, अरे हे तर पांढरेच आहे. अरे रे रे,
अहो ते फोन येऊन राहिले ना. तो कटी
माय फोन म्हणजे काय दोन तीन केस इच्छे काळ्या पांढरे काळ्या करायचे राहिले काय?
तो कटियाला वाला म्हणे, तो म्हणे दादा म्हणे वहिनीचे फोन येऊन राहिले.
कटियावाला.
बरोबर बरोबर त्याने मग त्याचा हात सफा करून घेतला. तो तर काही म्हणत नाही दादा.
हा. जब से तेरे नैना नैना नहीं. रानडुक्कर आहे का ते? हो, रानडुक्कर आहे ते. चावते ना हे?
नाही नाही, बघ.
<laughs>
इकडं माल पडलेला आहे.
हम्म, हो, इथंच रस्त्यावरच आहेत नाही, तेच कोरमना माल इथला. हे आता आम्ही चाललो वावरात. हे हाय तर रस्ता देऊ शकते ना सर?
कोणी देत असते का आपल्या वावरातून? मागा लागते ते.
आता सर शेतकरी माणूस जसा दयाळूच असते ना. तिथेच लावता गाडी.
हम्म. बसून आहे, बसून आहे.
थांबा थांबा. चा. तर आता आम्ही आलो आमच्या शेतात. आता चाललो बांदर आहे शेत थोडंसं आमचं. इथेही प्रॉब्लेमॅटिकच करून ठेवलं आहे, घरही तसंच प्रॉब्लेमॅटिक करून ठेवलं. पण आता काही ना काही तर करणार आहे. हे तुमचे दाजी मागून जे येऊन राहिले नाही हो.
अ.
ॲक्च्युली माहिती का, आमच्या बाबा लय दयाळू आहे, त्याच्याच्यानं सरा वांदा आहे हा गोष्टीचा. अरे बाबले फुल बागले बाबा वाट पाहून आले डबऱ्याची. दिसले निळं घालून आहे. ए डॉगी आले डॉगी. माय बाई हो मानू. हा घ्या डब्बा आणा लवकर बाबासाठी. हे बा पायी पायी ते विहिरीचं काम चालू आहे. शेत तोड खाली नेऊन राहिलं आपलं. पराठी पाना
ये इकडून.
दिसते का तिकडं? हे आमची विहीर आहे. माझ्याच पाय गोंडलो त्याच्यात व्हिडिओ करायच्या नादात. कामं चालू आहे. पोरं आलेले आहे, त्यांचे बायकाही आहे काही. बिचारे पाही तर राहतात ते. तर त्याच्या काम हे करत असतात.
अच्छा, वो लकड़ी लाने. ठंड रहती क्या रात को फिर?
हाँ.
ठंड रहती?
हाँ.
हम्म, रहती होंगी ना.
हाँ.
रहती है ना?
हाँ.
सुबह सुबह ज्यादा गिरती होगी.
हाँ हाँ.
बच्चे नहीं है है ना?
बच्चा नहीं हो भाई, घर में छोड़ दिया.
अच्छा.
अच्छा.
हाँ, काम करने आया.
हम्म, किस ये देवी का गढ़ है. गए थे मंदिर इधर?
हाँ, क्या मालूम है.
ये इधर मंदिर है मस्त एक ही- हाँ, नेर पिंगळाई देवी का ऐसे अ, क्या बोलते हैं उसे, पहाड़ पर है.
हाँ. हाँ. हाँ हाँ हाँ.
इधर से दिखता है ये.
दिख रहा.
हाँ.
हाँ, दो मम्मी में का.
ये इधर से दिखता है ये ये वाला, ये जो है ना वो मंदिर है पहाड़ पे.
हाँ, ये मस्त मंदिर है, अपने इधर से पास ही में ही है। ये वाला कभी जा जाने के पहले जा लीजिए ना यहाँ पे.
सिमेंटचे पोते आणणे चालू होते. ॲक्च्युली सिमेंटवाल्याची गाडी आतमध्ये येत नव्हती, तर मग हे एका ट्रॅक्टरमध्ये भरून हे इकडे आतमध्ये आणलं सिमेंटचे पोते. आणि पोरं खूप मेहनती आहे, मध्य प्रदेशवरून आले आहे बिचारे. एक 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 सिमेंटचं पोता त्यांनी ठेवलं आणि तुमचे दाजी तिथे उभे आहे, बाबाही तिथे उभे आहे.
तर मित्रांनो, दुपारचे पाच वाजलेले आहे. मी वावरामध्येच आहो. आज भरपूर काही काम होतं, बऱ्याचशा कामाची सेटिंग लावून दिली. इथं सिमेंट नव्हतं, तुम्ही पाहू शकता ते सिमेंट पण आलेलं आहे. आणि
बाबा जेवण काय आता बाबा?
आता कुठे जेवते? आता कुठे जेवण देऊन दे ना त्यांना.
आम्ही आता निघालो. संध्याकाळचे पाच वाजले होते आणि पाणी साचलं होतं ना तिकडे, इकडे गव्हाला वगैरे पाणी देणं चालू होतं, तर पाणी खूप साचलं होतं, तर माझा पाय त्याच्यामध्ये फसला, चप्पलही खराब झाली. तिकडून बाबांनाही ते जे ठेकेदार होते त्यांच्याशी काम होतं, त्यांना आवाज वगैरे दिला आणि मग आम्ही निघालो अमरावतीच्या रस्त्याने. आणि खूप छान वाटत होतं शेतात. मी म्हणजे खूप वेळाने आली, दोन तीन वेळाच आली, पण आता कसं जोपर्यंत विहीर होत नाही तोपर्यंत आता आम्ही रोज येऊ. बाबा तर सकाळीच जातात बिचारे आमचे सकाळीच आणि संध्याकाळी येतात चार पाच वाजता. आणि ते मध्य प्रदेशहून आलेले कामगार आहेत, खूप मेहनती आहेत.
हां,
तर ते मग पाणी वाया नाही जाईन काही?
पाणी वाया काय जाते? गहू आहे ना, ते गव्हाला पाणीच तर पाहिजे.
गहू आहे काय? मला काय समजते होते त्यातलं भेंडा.
वा वा वा, तुला आता उद्या अजून निंदायला सांगतो वावरात. थांब ना. याला काय म्हणते इकडे?
हरभरा. एवढी पागल नाहीये मी.
कुठं हरभरा कुठे दाखव बरं. हे पाय हरभऱ्याच्या काठा.
जाऊ दे ना, काय तुम्ही विषय करतो त्या.
हे बाय हे.
हा, तुम्ही उगवता ना, आता माहित पडतं ना, विहीर केल्या, विहीर बनवल्यावर किती तीर मारतात आता येऊन येऊन.
मी तर पाय ना तू आता मी तर सोन्याचे झाडच लावतो मी डायरेक्ट.
बारा येऊन सोन्याचे झाड लावतो. ते म्हणजे जेवढाही पैसा गेला बाय विहिरीत मी सारा काढतो म्हणते एका वर्षात तो.
आता वाटून राहिली तू वावरातून आली म्हणून. खेटर भरले इकडे पाय.
संध्याकाळचे साडेपाच वाजले आणि सूर्य बघा मावळत आहे आणि किती छान वाटत आहे मस्तपैकी. आज आम्ही खूप दिवसानंतर आज शेतामध्ये आलो. का हो?
हा.
शेतामध्ये आलो ना,
मजा आली ना बा.
हम्म, छान विहिरीचं काम चालू आहे. एम पी वरून बिचारे ते मजूर आले, खूप कामं करत आहे, मुलं बाळ सोडून आले. आणि आता बिलकुल आता सिमेंट वगैरे आला, आता काम चालू होईल.
भूक लागली होती म्हणून माऊलीमध्ये बिकानेर मिठाईची ती नाश्ता केला आणि अमूल कुल मी पिली. खूप भूक लागली होती मला, काय माहिती का, पण खूप भूक लागली होती.
आम्ही केला आता माऊलीत नाश्ता. आता आम्ही जातो, गुरुला घेतो आणि मग घरी जातो. थांबा, गाडी चालवून थांबा, थांबा, काय आता गाडी सोडून थांबा, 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 थांबा. ओळखलं रे? अरे डोम्या, चलो चल ना, चालत नाही का? अरे चल.
तर गुरु माझ्या मम्मीकडे होता. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मम्मी आली आहे सु
चल
चल.
वापीवरून आणि आता गुरुला रोज मी तिकडे ठेवते.
चल येतो, बाय. आ खायचे?
अगोदर पहिले ऑफिस करायची म्हणून ठेवायची, पण आता पण बाहेरचे कामं असतात मला, बाहेरगावी वगैरे जावं लागते.
हा, दुधाचे, हा दुधाचे राहिले.
तर मी ठेवते माझ्या मम्मीकडे, अकरा ते सहा वाजेपर्यंत असते आणि मग त्याला आम्ही घेऊन येतो.
हा, तुझे दुधाचे राहिले चारशे. चल बाय कर गुरु.
तर कसा वाटला माझा आजचा ब्लॉग मला नक्की सांगा आणि विहीर बनण्यास पूर्ण होईपर्यंत माझे ब्लॉग बघत राहा.
बाय बाय कर. मग
आता काहीच नाही, चला.
धन्यवाद सर्वांना, धन्यवाद.
कुठं काही दारू.